गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मोटरसायकल चोरी प्रकरणी अल्पवयीन बालक व साथीदाराला अटक, पाच मोटरसायकली जप्त. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोटरसायकल चोरी प्रकरणी एक अल्पवयीन बालक आणि त्याच्या साथीदाराला अटक करून त्यांच्याकडून पाच मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या कारवाईत पोलिसांनी एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या रात्री यड्राव गावच्या हद्दीत शरद कॉलेज मागे मोटरसायकली चोरीस गेल्या होत्या. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शहापूर गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल आयुब गडकरी यांना माहिती मिळाली की एक अल्पवयीन मुलगा विना नंबरच्या मोटरसायकलसह फिरत आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सदर मोटरसायकल चोरीची असल्याची कबुली दिली. तसेच त्याने इचलकरंजी शहरातून आणखी चार मोटरसायकली चोरी करून त्या आपला साथीदार युवराज श्रीकांत शिवशरण, वय वर्ष सव्वीस, राहणार शिवनाकवाडी, तालुका शिरोळ याच्याकडे विक्रीला दिल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी आरोपी युवराज शिर शिवशरण यास ताब्यात घेतले. त्याच्या चौकशीत चोरीच्या चार मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे, होमगार्ड शेळके आणि इम्रान मुल्ला यांनी केली. सदर कारवाईमुळे इचलकरंजी व परिसरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून पुढील तपास पोलीस हवालदार कोरे करत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.